शेवटी मी जमिनीवरचा कार्यकर्ता आहे, तुमच्यातलाच एक कार्यकर्ता मुख्यमंत्री झालेला आहे. बाळासाहेबांनी देखील कार्यकर्त्याला मुख्यमंत्री बनवलं होतं. काही न सांगता मुख्यमंत्र्याला, शिवसैनिकाला मुख्यमंत्री बनवेन, शिवसैनिकाला मुख्यमंत्री बनवेन असं न सांगता मुख्यमंत्री बनवण्याचं काम केलं. परंतु दुसऱ्यांनी काय केलं? शिवसैनिकाला मुख्यमंत्री बनवतो, शिवसैनिकाला मुख्यमंत्री बनवतो. मला बनवलं नाही याचं दुःख नाही, परंतु स्वतः मुख्यमंत्री झाले खुर्चीच्या मोहापायी. काय कमवलं, काय कमवलं आणि काय गमवलं याचा विचार आपण केला पाहिजे. का लोक आज आज एवढी लोक येत आहेत, हजारो लाखो शिवसैनिक का येत आहेत याचा विचार केला पाहिजे. फक्त आरोप प्रत्यारोप करून आपण स्वतःचीच फसवणूक करून घेताय, स्वतःची पाठ थोपटून घेताय. आज हे राज्य सर्वसामान्य लोकांचं आहे, हे राज्य सर्वसामान्यांना न्याय देणार आहे, हा विश्वास त्यांच्या मनामध्ये निर्माण करण्याचं काम आपण करतोय. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगेन की आपण आपल्याला लढायला शिकवलेलं आहे आणि आपण लढायचं आहे. यश न हमखास आपल्या पदरी पडल्याशिवाय राहणार नाही, कारण आपल्या पाठीशी बाळासाहेबांचे, दिघे साहेबांचे आशीर्वाद, या महाराष्ट्रातल्या तमाम जनतेचे आशीर्वाद आहेत, माता भगिनींचे आशीर्वाद आहेत.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.